हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे संडे आणि आम्ही आलो आहेत पाचोनला आणि आमचं सुरू होते काम. तर बघू शकता माझ्या मागे कामाची घाई चालली आहे, सगळ्यांची गडबड. आणि आता वाजले आहेत सात आणि आम्ही आलो आहे पाचोनला. तर मी दाखवते तुम्हाला आमच्या कामाची सुरुवात. चला तर मग. तर बघू शकता कशा प्रकारे आमची कामाची गडबड चालली आहे.
ते आहेत ना खड्डे मारलेले,
आता ते फार्म हाऊस आहे पाचोन जंगलाच्या बाजूला, तिकडून आता पाणी सोडायचं काम चालू आहे.
नाही खड्डे मारले.
ड्रम वगैरे लावून झाले आहेत आमचे. आता प्रत्येकजण आता आपापली जबाबदारी घेऊन काम करण्यात बिझी आहे.
मनोहरजींना माहिती आहे, वो खड्डा आपण ने किया ना.
आता प्रत्येकाने ठरवलेलं आहे कोणाला काय काम करायचे, कोणाला काय कर काम करायचे.
मी येते, मी येते.
त्या त्याप्रमाणे बघा चाललंय आमचं लगभग कामाची.